लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai, मराठवाडा आणि नगर जिल्ह्यातील काही भागांची तहान भागवणाऱ्या धरणांचा नाशिक जिल्हा सध्या दुष्काळाच्या झळा सहन करतोय. जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढत चाललेली असताना ग्रामीण भागात पाण्याच्या दुर्भिक्षामुळे हंडाभर पाण्यासाठी वणवण फिरण्याची वेळ रहिवाशांवर आली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाद्वारे सध्या सातशे त्रेसष्ट ठिकाणच्या गाववाड्यांमध्ये दोनशे पंचावन्न टँकर्सद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे. गेल्या वर्षी उन्हाळ्यात सुरू झालेल्या टँकर्सद्वारे पाणीपुरवठ्यात वर्षभरात जराही खंड पडलेला नाहीये. नांदगाव, येवला तालुक्यांमधील काही वाड्या वस्त्यांवर वर्षभरातील तीनशे पासष्ट दिवस टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातोय. उन्हाची तीव्रता आणि वातावरणातील दमटपणा दिवसागणिक वाढत चाललाय. एप्रिलमध्येच कमाल तापमान चाळीशी पार गेलंय. त्यामुळे पाण्याची मागणी ही देखील वाढत चालली आहे. स्थानिक पातळीवरील विहिरी, तळी, तलाव यांसारखे पाण्याचे स्रोत आटू लागल्यानं पिण्यासाठी आणि वापरासाठी पाणी मिळवण्याकरता महिलांसह नागरिकांना मैलोनमैल पायपीट करावी लागते. रहिवाशांची वणवण थांबावी याकरता ग्रामपंचायती, पंचायत समितीच्या माध्यमातून जिल्हा परिषदेला टँकर मागणीचे प्रस्ताव सादर केले जात आहे. या प्रस्तावांना जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मान्यता दिली जाते. जिल्ह्यातील निम्म्याहून अधिक म्हणजेच आठ तालुक्यात टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. यामध्ये येवला, सिन्नर, सुरगाणा, नांदगाव, चांदवड, बागलाण, देवळा आणि इगतपुरी या तालुक्यांचा समावेश आहे. या तालुक्यांमधील लहान मोठी दोनशे तेहतीस गावे आणि पाचशे तीस वाड्या अशा एकूण सातशे त्रेसष्ट ठिकाणी दोनशे पंचावन्न टँकर्सद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. यासाठी बारा शासकीय आणि दोनशे त्रेचाळीस खासगी टँकर्सची मदत घेण्यात येते. या टँकर्सच्या दिवसभरात पाचशे अडतीस इतक्या फेऱ्या होत आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.